रामकृष्ण हरी सर्वांना. आज मी तुम्हाला शिवून दाखवणार आहे पेशवाई साडी. त्यासाठी मी ही नऊवारी साडी घेतली आहे. हीच पद्धत वापरून तुम्ही ब्राह्मणी साडीसुद्धा बनवू शकता. तर सर्वात पहिली स्टेप आहे पदर कट करण्याची. तर ही पदरची आतली बाजू आणि जी अपोजिट साईडला आहे तो साडीचा बॉटम आहे. पदरावर कमरेकडच्या बाजूला 2 मीटरची मार्किंग करायची आहे आणि त्या मार्किंगपासून खाली बॉटमकडे एक सरळ लाईन आखून घ्यायची. 2 मीटरची लाईन आखल्यानंतर साडीचा जो बॉटमचा भाग आहे तिथून 2 मीटरच्या मार्किंगपासून पुढे 15 इंचाची मार्किंग करायची आहे. बॉटमच्या त्या 15 इंचाच्या मार्किंगपासून वर जी 2 मीटरची मार्किंग केली आहे तिथपर्यंत तिरपी रेष आखायची आहे आणि त्या मार्किंगप्रमाणे साडी कट करायची आहे. तर अशा प्रकारे आपला पदर कट करून झालेला आहे. ह्यानंतर आता साडीचे दोन्ही पाय तयार करायचे आहेत. तर ह्यासाठी पूर्ण उंचीच्या डबल घ्यायचे. पूर्ण उंची म्हणजे कमरेपासून खाली जमिनीपर्यंतचे माप. तुमचे जितके माप असेल त्याच्या डबल साडीचा कपडा कट करून घ्यायचा आहे दोन्ही भागासाठी, म्हणजे दोन्ही पायांसाठी. इथे आता पूर्ण उंची 38 इंच आहे, तर मी 38च्या डबल असे माप घेऊन त्याप्रमाणे मार्किंग केली आहे आणि तसा तो सरळ कपडा मी कमरेपासून बॉटमपर्यंत कट करत आहे. तर इथे आता साडीची कटिंग झालेली आहे, म्हणजे पदर आणि साडीचे 2 पाय. आता पॅन्टसाठी अस्तर कट करायचं आहे. तर इथे मी अस्तर घडी करून घेतलेलं आहे. जी घडीची बाजू आहे ती माझ्या बाजूला आहे आणि ओपन बाजू अपोजिटला. सर्वात प्रथम गुडघा उंचीची मार्किंग करायची आहे. गुडघा उंची मी इथे 31 घेतलेली आहे. त्याच बाजूवर दुसरी मार्किंग करायची आहे. सीट घेरचा तिसरा भाग अधिक 1 इंच. तीच सेम मार्किंग आडवीसुद्धा करायची आहे आणि तिथून त्या मार्किंगपासून 2 इंच आतमध्ये घेऊन एक सरळ रेष कमरेच्या बाजूला आखायची आहे. त्यानंतर बॉटमची मार्किंग करणार आहोत. तर जी कमरेच्या बाजूचे जे माप येतं ते सेम माप बॉटमला घ्यायचं आहे आणि त्यानंतर दाखवल्याप्रमाणे अस्तर कट करायचं आहे.
तर अशा प्रकारे अस्तरचे दोन भाग रेडी झाले आहेत. शिवण्याआधी एकदा कमरेकडचे माप चेक करून घ्यायचे बरोबर आहे की नाही. साडीच्या पुढच्या आणि पाठच्या भागासाठी जो कपडा आपण कट केला होता, म्हणजे जे दोन भाग साडीचे कट केले होते त्यांना पूर्ण उंचीप्रमाणे कमरेपासून कट करायचे. ते इथे पूर्ण उंची 38 इंच आहे. 38 इंचाचे जे मार्किंग आहे ती बॉटमकडे ठेवून कमरेच्या बाजूला चॉकने मार्किंग करायची आहे आणि त्या मार्किंगप्रमाणे कमरेच्या बाजूने साडी कट करायची आहे. साडी आणि अस्तर दोन्हीही आता कट केलेलं आहे. ह्यानंतर अस्तरचा एक भाग आणि साडीच्या कपड्याचा एक भाग जो पायासाठी कट केला आहे त्यांना एकत्र जोडून घ्यायचं आहे. अस्तरच्या कमरेच्या भागावर साडीचा कमरेकडचा भाग ठेवायचा आहे. दाखवल्याप्रमाणे त्याला कमरेच्या बाजूला पिन लावून घ्यायचं. त्यानंतर साडीचा जो बॉटमचा भाग आहे तो अस्तरच्या जे शेपवर ठेवायचा आहे आणि मधला जो साडीचा भाग आहे त्याच्या प्लीट्स घ्यायच्यात आणि तिथे शिलाई करून घ्यायची. अशा प्रकारे अस्तरला साडीचा कपडा जोडून घ्यायचा आहे. सेम ह्याच प्रकारे दुसरा अस्तरचा कपडा आणि दुसरा जो साडीचा भाग आहे त्यालासुद्धा जोडून घ्यायचा आहे आणि शिलाई करून घ्यायची आहे.
तर साडीचा कपडा अशा प्रकारे जोडून झालेला आहे. आता ह्याच्या पुढची स्टेप आहे काष्टा तयार करणे. त्यासाठी साडीचा जो मोकळा भाग आहे शेवटचा, तिथली खालची जी बॉटमची बॉर्डर आहे त्यापासून आपण काष्ट्याच्या प्लीट्स तयार करणार आहोत. तर त्या खालच्या बॉर्डरला वर कमरेच्या बाजूला अशा प्रकारे घेऊन प्लीट्स तयार करायच्या आहेत. जेव्हा तुम्ही नवीन नवीन साडी शिवायला शिकता त्यावेळेला लवकर काष्टा वगैरे तयार करता येत नाही, पण तुम्ही बघून बघून ते शिकू शकता. सरावाने सर्व काही शक्य आहे. साडी शिवायला खूप सोपी आहे. फक्त साडी शिवण्याचे जे व्हिडिओ आहेत ते तुम्ही 2-3 वेळा व्यवस्थित काळजीपूर्वक पाहिले पाहिजे. सर्व स्टेप समजून घेऊन त्यानंतरच साडी कट करायला घ्या. आणि हो, सुरुवातीला एखादी जुनी साडीच कट करायची आहे, जेणेकरून काही चुकलं तर चूक सुधारता येऊ शकते किंवा आपली साडी खराब नाही होणार. जर तुमच्याकडे नऊवारी जुनी साडी नसेल तर 2 सहावारी साड्या जुन्या त्या घेऊनसुद्धा तुम्ही अशा प्रकारे एक साडी तयार करू शकता. तर काष्ट्याच्या प्लीट्स अशा प्रकारे आता रेडी झालेल्या आहेत. तर जी कमरेकडची बाजू आहे वरच्या बाजूला पिन लावून त्यानंतर त्याला आडवी शिलाई करून घ्यायची आहे. तुम्ही कोणतीही साडी शिवायला घेतली तर काष्ट्याच्या भागापर्यंत सर्व साडी सेमच असते, फक्त पुढचा भाग जो आहे तो थोडाफार वेगळा असतो.
आता दुसरा भागसुद्धा रेडी आहे. अस्तर आणि साडीचा कपडा एकत्र जोडून घेतलेला आहे. ह्यानंतर आता साडीचा जो पुढचा ओचा असतो, पेशवाई भाग, तो तयार करायचा आहे. त्यासाठी साडीचा जो शेवटचा भाग आहे त्याला फोल्ड करून व्यवस्थित शिलाई करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचे धागे निघणार नाही. हे झाल्यानंतर तिथूनच प्लीट्स घ्यायला सुरुवात करायची आहे. पण ह्या प्लीट्स आपल्या सहावारीसारख्या नाही, थोडासा फरक आहे, तो पण फक्त सुरुवातीला. दाखवल्याप्रमाणे सुरुवातीचा भाग अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचा आहे आणि तिथून पुढे प्लीट्स घ्यायला सुरुवात करायची आहे. म्हणजेच साडीचा जो शेवट आपण दुमडून घेतला होता, शिलाई करून घेतला होता, तो प्लीट्सच्या आतल्या बाजूला राहणार आहे. प्लीट्स बघून तुम्हाला समजलंच असेल की ह्या प्लीट्स सहावारीसारख्या नाही आहेत. सर्व प्लीट्स व्यवस्थित करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर त्याला आडवी शिलाई करायची आहे. तर अशा प्रकारे पाठचा काष्ट्याचा आणि पुढचा ओच्याचा भाग तयार झाला आहे. आता हे दोनही भाग एकत्र जोडायचे आहेत. तर दोनही भागांचे जे जे शेप आहेत ते एकत्र जोडायचे आहेत. म्हणजे एका भागाचं अस्तर आणि दुसऱ्या भागाचा साडी आणि अस्तरचा भाग असे भाग एकत्र शिलाई करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे एक शिलाई केल्यानंतर त्याच्यावर दाब शिलाईसुद्धा करून घ्यायची आहे, जेणेकरून त्याचे धागे किंवा शिलाई दिसणार नाही. त्यानंतर प्लीट्सचा जो भाग आहे पुढचा ओच्याचा, त्याचं सेंटर काढायचं आहे आणि जी शिलाई आपण केली होती, जे दोन भाग एकत्र जोडले होते, त्या शिलाईवर 2 इंच वर घेऊन कमरेच्या बाजूने अस्तरला जोडून घ्यायचं आहे. ओच्याचा प्लीट्सचा भाग शिलाईला जोडल्यानंतर साडीचा थोडाफार भाग एक्स्ट्रा राहतो, त्याची प्लीट घ्यायची आहे आणि तीसुद्धा अस्तरला जोडून घ्यायची आहे. आता हे जे ओच्याचे प्लीट्स आहेत ते जोडताना ते 2 इंच वर घेऊन जोडलेत. अशा प्रकारे वर घेऊन जोडल्यामुळे चालताना साडी पायामध्ये येत नाही, कारण साडी जर पायात अडकली तर पडण्याची भीती असते.
ओच्याचा पुढचा भाग जोडल्यानंतर काष्ट्याच्या बाजूचा जो भाग आहे तो सुद्धा एकत्र जोडून घ्यायचा आहे. दोन्ही भाग एकत्र जोडून झालेले आहेत. आता ह्यानंतर पदर जोडून घ्यायचा आहे पाठच्या बाजूला, काष्ट्याच्या बाजूला. कमरेच्या बाजूने 2 इंच सोडून खालच्या बाजूला पदर जोडायचा आहे जे शेपपर्यंत. या पदराच्या प्लीट्स घ्यायच्या आहेत आणि त्या जी शिलाई आहे, जे दोन भाग जे शेप एकत्र जोडले होते त्यावर बरोबर ही पदराची शिलाई आली पाहिजे. पदर व्यवस्थित सेट केल्यानंतर त्याला पिन लावून घ्यायचे आहे, जेणेकरून शिलाई करायला सोपे जाईल. पिन लावल्यानंतर कमरेपासून खाली जे शेपपर्यंत पदर जोडून घ्यायचा आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुम्ही कुठल्या भागातून हा व्हिडिओ पाहताय नक्की कमेंटमध्ये सांगा. साडी शिवण्यासाठी तुम्हाला काही डाऊट्स असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. पदर जोडल्यानंतर आता काष्टा कमरेच्या बाजूला जोडून घ्यायचा आहे. काष्ट्याचा सुद्धा सेंटर काढायचा आहे आणि तो त्या शिलाईवर जोडून घ्यायचा आहे कमरेच्या बाजूने. काष्टा जोडल्यानंतर साडीचा काही भाग एक्स्ट्रा राहतो, प्रत्येक वेळेला राहतो असं नाही, काही वेळेला राहतो. तर ती प्लीट काष्ट्याच्या बाजूला नाही घ्यायची आहे, तर थोडीशी शिलाई काढून घ्यायची आणि ती पुढच्या बाजूला येईल किंवा साडीच्या आपल्या पायाच्या साईडला येईल अशा प्रकारे त्याला शिवून घ्यायचं आहे. कारण पाठच्या बाजूला जर आपण प्लीट घेतली एक्स्ट्रा उरलेल्या कपड्याची तर पाठचा भाग चांगला दिसत नाही. दाखवल्याप्रमाणे एक्स्ट्रा उरलेल्या भागाची अशा प्रकारे प्लीट घेऊन कमरेच्या बाजूला तो फिक्स करून घ्यायचा आहे.
ह्यानंतर पुढची स्टेप आहे अस्तरचे पाय शिवणे. दाखवल्याप्रमाणे बॉटम आधी फोल्ड करून घ्यायचा आहे, त्यानंतर पायाची शिलाई करून घ्यायची आहे. अस्तरचे दोन्ही पाय शिवल्यानंतर आता हे जे अस्तर दिसतंय ते झाकण्यासाठी आपल्याला शिलाई करायची आहे. तर हे अस्तर कव्हर करण्यासाठी आपण ज्या प्लीट्स घेतलेल्या आहेत ओच्याच्या आणि काष्ट्याच्या, त्यांची सर्वात खालची प्लीट घ्यायची आहे आणि तिला त्या शिलाईवर अशा प्रकारे ठेवून बरोबर जोडून घ्यायची आहे. अशा प्रकारे ओच्याचा पुढचा भाग आणि काष्ट्याचा पाठचा भाग या दोन्हीकडचे अस्तर कव्हर करण्यासाठी सर्वात खालची प्लीट घेऊन तिला जे शेपपर्यंत मी आता जोडून घेत आहे. अशा प्रकारे आता अस्तर कव्हर करून झालेले आहेत. आता पाठीमागून जे पाय दिसतात ते दिसू नये म्हणून आता शिलाई करायची आहे. तर ह्यासाठी पाठचा काष्ट्याचा जो भाग आहे तो वरच्या बाजूला ठेवायचा. अस्तरचे दोन्ही पाय व्यवस्थित करून घ्यायचे. त्यानंतर वर जी प्लीट आपण अस्तर कव्हर करण्यासाठी घेतली होती सर्वात खालची, तीच प्लीट खाली कंटिन्यू करायची आहे आणि खाली जी बॉर्डर आहे त्या बॉर्डरबरोबर ती जोडून घ्यायची आहे.
खालचा बॉटमचा भाग 10 ते 12 इंच ओपन ठेवायचा आहे, जेणेकरून पाय घालता व काढता यावा. अशा प्रकारे साडीचे दोन्ही पाय जोडून घ्यायचे आहेत. तर साडी आपली ऑलमोस्ट आता रेडी झालेली आहे. ह्यानंतर आता कमरेच्या बाजूला साडीला नेफापट्टी जोडून घ्यायची आहे. तर इथे कमरेचा जो घेर असेल त्या घेरच्या 2 इंच जास्त अशी नेफापट्टी घ्यायची आहे आणि जी नाडी असणार आहे ना साडीला ती उजव्या बाजूला असेल, म्हणून मी उजव्या बाजूला मार्किंग करून घेतली आहे, जिथून मी आता ही नेफापट्टी जोडून घेणार आहे. साडीला स्कर्टला नेफापट्टी कशी जोडायची याचा डिटेल व्हिडिओ ह्या आधीसुद्धा मी बनवलेला आहे. तुम्हाला जर इथे समजलं नाही तर तुम्ही तो व्हिडिओसुद्धा पाहू शकता. आतल्या बाजूने अशी नेफापट्टी जोडल्यानंतर तिला बाहेर काढायची आहे आणि त्यानंतर साडीच्या सुलट बाजूवर फोल्ड करून शिलाई करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे साडी आता रेडी झाली आहे. ही उजवी बाजू आहे जिथून नाडी घालता येईल, काढता येईल. आता पुढचा पेशवाईचा जो भाग आहे तो तयार करायचा आहे. त्याआधी साडीची उंची आणि साडीचा जो सीट घेर आहे तो एकदा चेक करून घ्यायचा. तर इथे आता सीट घेर 22 अधिक 22 म्हणजे 44 इंच आहे आणि जे आपण मेजरमेंट घेतलं होतं ते 39 इंच म्हणजेच 5 इंच एक्स्ट्रा इथे आहे, जेणेकरून साडीमध्ये बसता येईल किंवा साडी व्यवस्थित घालता येईल, यासाठी हे 5-6 इंचाचं आपण एक्स्ट्रा ठेवलेलं आहे. इथे आता तुम्ही पाहू शकता पायाची उंची जास्त आहे, त्या मानाने प्लीट्सची उंची 2 ते 3 इंच कमी आहे. तर पेशवाईच्या पट्ट्यासाठी खालची बॉर्डर 2 ते 3 प्लीट्स घेऊन अशा प्रकारे वरच्या बाजूला कमरेच्या बाजूला शिवून घ्यायची आहे.
इथे आता एक गोष्ट लक्षात घ्या, ह्या स्टेपला ही साडी तुम्ही ब्राह्मणी बनवू शकता, पेशवाई बनवू शकता. म्हणजे आत्तापर्यंत शिवलेली सेम प्रोसेस, फक्त ब्राह्मणी बनवायची असेल तर ब्राह्मणीचा ओचा तयार करायचा, पेशवाई बनवायची असेल तर अशा प्रकारे पेशवाई पॅटर्न तयार करायचं. तर तुम्ही पाहू शकता साडी किती छान प्रकारे तयार झालेली आहे. हिला इस्त्री केल्यानंतर हिच्या प्लीट्स एकदम व्यवस्थित बसतात. जर तुम्हाला ब्राह्मणी आणि पेशवाई दोन्ही पद्धतीने साडी हवी असेल तर तुम्ही वरच्या बाजूला शिलाई करू नका. जेव्हा तुम्हाला साडी नेसायची असेल ब्राह्मणी पद्धतीने तेव्हा ओचा करा आणि जेव्हा पेशवाई पद्धत असेल तेव्हा पेशवाई पद्धत करा आणि पिन लावून फिक्स करा. ह्यानंतर आता साडीचा पदरसुद्धा मी आता शिवून घेत आहे, कारण पदर करायला सुद्धा भरपूर वेळ जातो. काही साड्या जड असतात, त्या फुगतात, मग त्यावेळेला पदर करणं म्हणजे खूप डोकेदुखीचं काम असतं. तर तो पदरही आधी शिवून ठेवला तर ऐन गडबडीच्या वेळेला आपली गडबड होत नाही आणि आपण पटकन तयार होतो. नॉर्मली साडी घालताना किंवा नेसताना जसा आपण पदर तयार करतो तसाच पदर तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपली जेवढी पूर्ण उंची असेल, म्हणजे खांद्यापासून खाली जो पदर येतो तर खांद्याची जी बाजू आहे तिथे एक 3 ते 4 इंच शिलाई करून घ्यायची आहे. आता ही साडी शिवलेली असल्यामुळे साडीचा जो आतला पदर असतो कमरेच्या बाजूचा, तो लूज झाल्यानंतर कमरेच्या बाजूला त्याला फिक्स करता येत नाही, म्हणजे तिथे आपण त्याला ॲडजस्ट करू शकत नाही. तर त्यासाठी काय करायचं, एक 7 ते 8 इंचाचा अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचा आणि त्याला अशाच प्रकारे शोल्डरच्या बाजूने शिवून घ्यायचा. तर अशा प्रकारे आपली पेशवाई नऊवारी साडी तयार झालेली आहे. आता ह्या पेशवाई लुकला मी आणखीन एक वेगळा डिझायनर लुक दिला आहे, म्हणजे जो बॉर्डरकडचा थोडाफार कपडा उरला होता त्याचे मी छान असे वेगळे डिझाईन तयार केले, जे ह्या पेशवाई पट्ट्यावर लावल्यानंतर ती साडी आणखीनच खुलून दिसते. सो मैत्रिणींनो, साडीला आता व्यवस्थित इस्त्री केलेली आहे, पण तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून मी पुन्हा एकदा साडी उघडत आहे. तर तुम्ही पाहू शकता हा साडीचा पुढचा भाग आहे पेशवाईचा आणि हा पाठचा भाग काष्ट्याचा. तर ही साडी कशी वाटली नक्की सांगा कमेंटमध्ये, आणि ही जी डिझाईन बनवली आहे त्याचा शॉर्ट्स व्हिडिओ मी अपलोड करेन. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Sakhi चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये.